आता या क्षणाची एक मोठी बातमी आहे. शरद पवार यांनी आरक्षणासंदर्भात एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. आरक्षणाची मर्यादा 50 टक्क्यांवरून 75 टक्क्यांपर्यंत वाढवा ही मागणी शरद पवार यांनी सांगलीमधल्या पत्रकार परिषदेत केली. केंद्र सरकारनं पुढाकार घेऊन आरक्षणाची मर्यादा वाढवण्यासाठी विधेयक आणावं, आम्ही सगळे पाठिंबा देऊ ही भूमिका मांडली आहे. तर मराठा आरक्षणासोबत अन्य जे समाज आरक्षणाची मागणी करतायत त्यांनाही आरक्षण मिळावं आणि ते देखील कुणाच्याही आरक्षणाला धक्का लावू नये ही भूमिका असल्याचं त्यांनी म्हटलंय.
की असं आहे की आत्ता 50 टक्क्याच्या वर जाता येत नाही. 50 टक्क्याच्या वर आरक्षण हवं असेल तर पार्लमेंटमध्ये कायदेशीर दुरुस्ती केली पाहिजे. काय हरकत आहे दुरुस्ती करायला? आत्ता 50 टक्क्यापर्यंत आरक्षण आहे, जाऊया 75 टक्क्यापर्यंत. एक काळ असा होता की तामिळनाडू राज्यामध्ये आरक्षण हे जवळपास 78 टक्क्यापर्यंत होतं.
मराठ्यांना आधी ओबीसीतूनच आरक्षण द्या, नंतर काय मर्यादा वाढवायची ती वाढवा ही प्रतिक्रिया जरांगे पाटलांनी शरद पवार यांच्या विधानावर दिली आहे.
अगोदर आम्हाला 50 टक्क्याच्या आत 27% आरक्षणात घ्यावं लागणार, तरच आम्हाला ते मान्य आहे. तुम्ही 150% मर्यादा करा, आम्हाला काही देणं घेणं नाही, पण तुम्ही अगोदर मर्यादा वाढवणार आणि नंतर घ्यायचं आश्वासन देणार तर ते आम्हाला अमान्य आहे. कारण ते कधीच होणार नाही, ते कधीच होणार नाही आणि ते होऊ पण दिलं जाणार नाही. त्याच्यासाठी आम्हाला अगोदर 27% आरक्षणात 50 टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात घ्या आणि तुम्हाला मर्यादा वाढायची तर आम्हाला संख्येच्या प्रमाणात आरक्षण पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.